मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी हा सण साजरा करतो आणि या भोगी सणाचं रहस्यमय अशी माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, आपला सनातन धर्म म्हणजे आपला हिंदू धर्म प्रत्यक्ष देवी देवतानं तयार केलेला धर्म आहे. तर बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला आपण भोगी म्हणतो. त्याचा अर्थ खाणे आणि उपभोगणे सुद्धा होतो. हेमंत ऋतूमध्ये येणारा हा सण आणि या दिवसामध्ये धनधान्य बहरलेलं असतं आणि आहारात सुद्धा त्याचा चविष्टपणे वापर केला जातो बघा. तर बांधवांनो, या दिवसामध्ये उपलब्ध असणाऱ्या सर्व भाज्या आणि आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढवणाऱ्या घटकांचा त्यामध्ये समाविष्ट केला जातो या भोगी दिवशी. तर बांधवांनो, भोगी हा सण जो आहे तो आपला इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे जानेवारी महिन्यामधला पहिला सण बघा येतो, मध्यभागी जानेवारीच्या. न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण लहानपणापासून आपल्या आजी आजोबा यांच्या मुखातून पडणारे शब्द आपण ऐकले असतील. भोगी शब्दाचा जो अर्थ आहे शब्दाशी म्हणजे आनंद घेणारा, उपभोगणारा. म्हणून तर आपण बांधवांनो भोगी हा सण साजरा करतो. तर बांधवांनो, भोगी या शब्दाला दुसरा सुद्धा अर्थ आहे बघा, की जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो म्हणजे अर्पण करतो, त्याला सुद्धा आपण भोग म्हणतो. तर भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्या दिवशी सवाशिनीला सुद्धा आपल्या घरी बघा बोलवलं जातं जेवायला. आणि जर सवासिनी आपल्याला जेवायला नाही जमलं आणायला समजा, तर बांधवांनो घरी चांगले पदार्थ करून त्याचा शिदा करून त्या सवाशिनीच्या घरी दिला जातो बघा. याला सुद्धा भोगी म्हणतात. बांधवांनो, या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, आपलं घर स्वच्छ करायचं, संपूर्ण परिसर स्वच्छ करावा आणि दरवाजाच्या समोर सुंदर अशी रांगोळी काढावी. कुटुंबातील आपल्या सगळ्या जणांनी अभ्यंग स्नान करून नवीन कपडे घालावीत. महिलांनी नवीन नवीन अलंकार धारण करतात बघा महिला. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, सासरी गेलेल्या आपल्या मुली भोगीच्या दिवशी आनंद साजरा करण्यासाठी, आनंदात सहभागी होण्यासाठी माहेर येतात हो. आणि संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन भोगीचा हा आनंद उत्सव साजरा करतात. या दिवशी इंद्र देवतेने आपल्या शेत जमिनीमध्ये उदंड पीक पिकवावी म्हणून त्याची प्रार्थना केली जाते भोगी ह्या दिवशी, अशी मान्यता आहे. आणि ती पिकं वर्षानुवर्ष पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. अहो, काही राज्यामध्ये छोटीशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. हिवाळ्याच्या या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या आहेत, त्यामुळे थकलेल्या या बळीराजाला, या शेतकरी राजाला थोडा मात्र विसावा मिळतो बघा या दिवसामध्ये. आणि मग शेतकरी या मोसमात भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित भाकरी याचा आस्वाद घेतो शेतकरी अगदी प्रेमानं. आणि त्यामुळे पूर्ण वर्षभर शेतात काम करण्यासाठी तो सज्ज राहतो बळीराजा.
तर बांधवांनो, हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. या सणापासून महाराष्ट्रात सर्व सणांना सुरुवात होते आणि या सणाला भारतभर अशी वेगवेगळी नावं आहेत बघा. जसं की तामिळनाडूमध्ये पोंगल म्हणून हा सण साजरा केला जातो, पंजाबमध्ये लोहरी, राजस्थानमध्ये उत्तरावण अशी वेगवेगळी नावं आहेत. परंतु भारतभर हा सण अगदी आनंदानं साजरा केला जातो. विशेष म्हणजे या दिवशी जुन्या वाईटांचा पण त्याग करायचा, विचारांचा, आणि चांगल्या गोष्टी आपल्या मनामध्ये अंगीकारायच्या. जीवनामध्ये एक नवा बदल करायचा, जीवन जगण्याचा दृष्टिकोन बदलायचा या दिवशी. आणि बांधवांना, आपलं जीवन हे आरोग्यपूर्ण जीवनाची सुरुवात करायची बघा या वर्षात. त्यामुळेच बांधवांना, आपण सर्व प्रकारच्या भाज्या घरी आणतो का नाही? हरभरा, पावटा, गाजर, वांगी, शेंगदाणा, वाटाणा अशी घालून भाजी तयार करतो आपण. त्याला शेंग सोलाना सुद्धा म्हणतो, खिचडी सुद्धा म्हणतो. तीळ लावून बाजरीच्या भाकरी करायच्या आणि जीवनाचा आनंद घ्यायचा बांधवांनो. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, ह्या भोगीच्या सणाबद्दल आपण भोगी का साजरी करतो, भाज्या का वेगवेगळ्या आणतो, ह्या सगळ्या सणाची जी माहिती आहे ती बांधवांनो आपल्या घरातल्या मुलांना नक्की सांगा. लहान मुलांना, आपल्याला नातू असतील तर नक्की सांगा, कारण ही तरुण पिढी जी बांधवांनो ही अशीच आपले सण पुढं साजरं करत राहतील बघा. तुमचं जीवन जसं आनंदात गेलं तसं पुढच्या पिढीचं सुद्धा तुम्हाला आनंदात जाईल. असं जीवन जगा. आणि नंतर बांधवांनो, संक्रांत सुद्धा अगदी आनंदात साजरी करा, तिळगुळ द्या, याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलाय. कारण बांधवांनो, जीवनामध्ये काही घेऊन आपण जाणार नाही. बंगला, गाडी, पैसा, कितीही संपत्ती जरी गोळा केली, प्रत्येक येणारा जो क्षण आहे तो भगवंतानं तयार केलेला आहे आणि तो चांगलाच असणार. असं सकारात्मक जीवन जगा. ही माहिती जर आवडली असेल तर एक लाईक चॅनलला नक्की करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.